काही दिवसांपूर्वी बँगलोरमध्ये एका IT कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची पोस्ट चांगली चर्चेत होती. या पोस्टमध्ये त्यानं कोट्यावधी रुपयांचं पॅकेजही बँगलोरमध्ये राहण्यासाठी कसं कमी आहे याचा लेखाजोखा मांडला होता. या तरुणाचा महिन्याचा पगार 8,30,000, अर्थात काही जणांचं वार्षिक उत्पन्नही एवढं नसतं, पण तरीही या तरुणाला हा पगार बँगलोरमध्ये राहण्यासाठी अपुरा पडतोय. कारण बँगलोरमध्ये लक्झरियस लाईफ जगण्यासाठी त्याचा खर्च दरमहा 8,87,000 रुपये आहे, ज्यामुळं त्याला आठवड्याला 40 तास काम करूनही 57,000चं नुकसानच होत असल्याचं त्याचं म्हणणं आहे. नंतर या तरुणानं ही एक सटायर पोस्ट असल्याचं सांगितलं, पण यावरून लोकांनी त्याला यात शहराचा नाही तर तुझा दोष आहे असा टोमणा मारला. आता दोष कुणाचाही असला तरी या पोस्टमधला विषय दुर्लक्ष करण्यासारखा नाही. बँगलोरमध्ये राहून कोट्यावधींचं पॅकेज घेण्यापेक्षा पुणे मुंबईत लाखांच्या पॅकेजमध्ये सुखानं जगता येईल असं आता तिकडे गेलेल्या लोकांचं म्हणणं आहे. कारण भारतातलं महत्त्वाचं IT hub असलं तरी बँगलोरमधलं cost of living जास्त आहे. त्यात नवीन आर्थिक वर्ष सुरू झाल्यापासून दूध, भाज्या ते प्रवास, स्टॅम्प ड्युटीपर्यंत अनेक वस्तूंच्या किमती अजूनच वाढल्या आहेत. त्यामुळे विषय बँगलोरपुरता मर्यादित नाही. याला कर्नाटक राज्याची आर्थिक स्थिती जबाबदार असल्याच्या चर्चा होत आहे, ज्याचा परिणाम म्हणजे राज्यभरातील लोकांना महागाईचा त्रास सहन करावा लागतोय. कर्नाटकात नेमकं काय घडतंय, इथे किमती वाढण्याचं कारण काय, याचा परिणाम नक्की काय होतोय, कर्नाटक आर्थिक संकटात काय आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी कर्नाटकातल्या किंमतवाढीबद्दल बोलूया. कर्नाटकमध्ये 1 एप्रिलपासून बऱ्याच लोकांना रोजच्या वापरातील वस्तू आणि सेवांच्या किमती वाढल्याचं दिसून आलं. कर्नाटक दूध संघानं नंदिनी दूध आणि दह्याच्या किमती मागच्या 3 महिन्यांमध्ये 4 रुपयांनी वाढवल्या आहेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागानं 2014 नंतर पहिल्यांदाच प्रति लिटर पाण्यामागं 1 पैशाची वाढ केली. आता ही वाढ किरकोळ वाटत असली तरीही ही वाढ घरात वापरल्या जाणाऱ्या पाण्यावरची आहे. त्यामुळं लिटर मागे 1 पैसा वाढ या दरानं प्रत्येक कुटुंबामागं महिना 400 ते 500 रुपयापर्यंत पाणीपट्टी वाढण्याची शक्यता आहे. कर्नाटकच्या सरकारी बसेसमधून प्रवास करण्याच्या दरातही 15% वाढ करण्यात आली आहे. मेट्रोचं तिकीट 60 वरून 90 रुपये करण्यात आलंय. सरकारच्या नम्मा यात्री या टॅक्सी सेवेचं भाडंही वाढवण्यात आल्याचं बोललं जातंय. याशिवाय टोल फी, लाईटचे दर सुद्धा वाढले आहेत. बँगलोर महापालिकेने तर कचऱ्यावरही टॅक्स लावलाय. 600 स्क्वेअर फूटची घरं असणाऱ्या लोकांसाठी महिन्याला 10 रुपये, तर 600 ते 1000 स्क्वेअर फूटची घरं असणाऱ्या लोकांसाठी 50 रुपये महिना असा हा कचरा टॅक्स आहे. 1 एप्रिललाच डिझेलचा सेल्स टॅक्स सुद्धा 18.44% वरून 21.17% करण्यात आलाय. त्यामुळं डिझेलच्या किमती आता कर्नाटकामध्ये 91.02 रुपये झाल्या आहेत.
मागच्या वर्षी देखील या टॅक्समध्ये वाढ करण्यात आली होती. मागच्या वेळी हा टॅक्स वाढवल्यामुळं पेट्रोल डिझेलच्या किमती 3 रुपयांनी वाढल्या होत्या. यावेळी डिझेलच्या किमती 2 रुपयांनी वाढल्या आहेत. पण सरकारला या किमती वाढवण्याची गरज आत्ताच का पडली? यामागचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे राज्याच्या महसुलात वाढ करण्याची गरज. पेट्रोल डिझेलच्या सेल्स टॅक्समध्ये वाढ करण्यासाठी राज्य सरकारला केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागत नाही. त्यामुळं इंधनावर सेल्स टॅक्स वाढवणं हा राज्यांसाठी निधी निर्माण करण्याचा एक सोपा मार्ग असतो. कर्नाटक सरकारच्या मते राज्यात सध्या अनेक कल्याणकारी योजना सुरू आहेत. सरकारकडून वेगवेगळी अनुदानं दिली जात आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर विकास कामही सुरू आहेत. त्यासाठी सरकारचा महसूल कमी पडतोय. कर्नाटक सरकारवरती कर्जही मोठ्या प्रमाणावरती झालंय. या वर्षाचा विचार करता सरकारवरती 6.65 लाख कोटींचं कर्ज आहे. पण कर्नाटक सरकारनं सांगितल्यानुसार सरकार अजून 1.5 लाख कोटींचं कर्ज घेणार आहे, ज्यामुळे या वर्षाअखेर सरकारवरती जवळपास 8 लाख कोटींचं कर्ज होईल. कर्ज घेऊन जर तो पैसा सरकार पायाभूत सुविधा आणि विकासासाठी वापरणार असेल तर त्यातून सरकारचाच फायदा होतो. पण कर्नाटक सरकार या पैशाचा वापर मोफत योजना आणि अनुदानं देण्यासाठी करत असल्यामुळं ही चिंतेची बाब मानली जाते, कारण यामुळं राज्याची आर्थिक शिस्त बिघडते असं अर्थतज्ञांचं मत आहे. कर्नाटक सरकारनं किमती वाढवण्याचं दुसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे आश्वासन पूर्ण करण्यासाठी निधीची कमतरता. काँग्रेसनं 2023मध्ये कर्नाटकमध्ये सत्ता स्थापन केली होती. अलीकडं फ्रीबीज योजनांचा भडीमार करून सत्ता मिळवण्याचा ट्रेंड बघायला मिळतोय. काँग्रेसनंही निवडणुकीच्या आधी अशीच आश्वासनं दिली होती, जी सत्तेत आल्यावरती पूर्ण करणं गरजेचं होतं. त्यानुसार गृहलक्ष्मी योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 2000 रुपये, अन्नभाग्य योजनेतून BPL कुटुंबांना मोफत तांदूळ वाटप, शक्ती योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत ST प्रवास यांसारख्या योजनांसाठी कर्नाटक सरकारला मोठ्या प्रमाणावरती खर्च करावा लागतोय, ज्यामुळे सरकारच्या तिजोरीवरती वर्षाला 52,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडतोय. त्यामुळं या योजनांच्या माध्यमातून लोकांना पैसे देण्याचं आश्वासन पूर्ण करण्यातही सरकारला अडचणी येत आहेत. गृहलक्ष्मी योजनेसाठी जवळपास 7,500 कोटी देणं सरकारला भाग आहे, मात्र त्यासाठीचा निधीच सरकारकडे नसल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कर्ज आणि योजनांच्या भारामुळं कर्नाटक आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत. त्यामुळं हीच आर्थिक अडचण सोडवण्यासाठी सरकारनं वेगवेगळे कर लावून आणि वस्तूंच्या किमती वाढवून ही अडचण दूर करण्याचं ठरवलंय, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. पण सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? या निर्णयाचे कुणावरती आणि काय काय परिणाम बघायला मिळत आहे? तर याचा पहिला परिणाम म्हणजे लोकांसाठी रोजच्या वस्तू महाग झाल्यात. सरकारनं डिझेलवरती सेल्स टॅक्स वाढवल्यामुळे साहजिकच ट्रान्सपोर्ट सेवा महागली आहे. या किंमत वाढीचा रिपल इफेक्ट सगळ्या सप्लाय चेनवर होतोय. ज्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये गावातून दूध, भाज्या किंवा इतर वस्तू पोहोचतात त्यांनी डिझेलचे दर वाढवल्यामुळं या वस्तू वाहून नेण्याचे दरही वाढवले आहेत.
पुढे या वस्तू विकणाऱ्या लोकांनीही या वस्तूंच्या किमती वाढवल्या. डिलिव्हरी ॲप देखील त्यांचे चार्जेस वाढवत आहेत आणि या सगळ्याचा भार शेवटी पडतो तो ग्राहकांवरच. त्यामुळं शहरात राहणाऱ्या लोकांचं राहणं महाग होतंय. तसंच शेतीसाठीही ट्रॅक्टर, पंप वापरले जातात, त्यातही डिझेलचा वापर होतो. त्यामुळं शेतकऱ्यांसाठीही हा सरकारचा निर्णय नुकसान करणाराच ठरत असल्याचं म्हटलं जातंय. दुसरा परिणाम होतोय तो म्हणजे सरकारवर लोकांचा वाढता रोष. एकतर किंमत वाढल्यामुळं आणि दुसरं म्हणजे मोफत योजनांचा लाभ ज्या लाभार्थ्यांना मिळायला हवा तो देखील सरकारला देता येत नाहीये. त्यामुळं सरकारवरचा लोकांचा विश्वास कमी होत चाललाय. यामुळं राज्यात गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. Karnataka State Lorry Owners and Agents असोसिएशननं 15 एप्रिलपासून ट्रक, कॅब ड्रायव्हर सरकारच्या निर्णयाविरोधामध्ये आंदोलन करणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळं याचे परिणाम राज्यातल्या सर्वसामान्यांना भोगावे लागू शकतात. विरोधकांनीही आता सरकारच्या आर्थिक स्थितीवरती प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. भाजप, JDS या पक्षांनी सरकारच्या या निर्णयाचा विरोध केलाय. सरकार लोकांवरती जाणून बुजून हा भार टाकत आहे, टॅक्स टेररिझम करत आहे. यामुळं लोकांचं cost of living वाढेल. राज्याची स्थिती सुधारली नाही तर कर्नाटक राज्य कर्जबाजारी होईल असं मत विरोधकांकडून मांडण्यात येत आहे. विरोधकांनी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारकडे व्हाईट पेपरची मागणी केली आहे. व्हाईट पेपर म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास सरकारची सध्याची आर्थिक स्थिती कशी आहे हे सांगणारा अहवाल. आता या सगळ्यावरती कर्नाटकचे मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी सरकारची भूमिका मांडली आहे. सोशल जस्टिससाठी मोफत योजना गरजेच्या असतात. राज्याला कर्ज घेण्याची गरज भासते, कारण केंद्र सरकारकडून जितका निधी राज्याला मिळणं अपेक्षित आहे तेवढा निधी मिळत नाही. असं असलं तरी सरकारने घेतलेली कर्ज ही मर्यादितच आहेत असं Siddaramaiah यांनी सांगितलंय. एकीकडं निधी नाही म्हणून सरकार कर्ज काढतंय, पण आमदारांच्या पगारामध्ये वाढ करणं, सरकारी ऑफिसेसमध्ये सोयी सुविधा वाढवणं यात मात्र कसलीही काटछाट कर्नाटक सरकार करत नसल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळं कर्नाटकामध्ये आगामी काळात जगणंच महाग होणार असल्याच्या चर्चा होत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? कर्नाटकमध्ये cost of living वाढण्याची कारणं काय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.